बघा, डाळ पालक भाताबरोबर खायची मजा काय औरच आहे. मग अशी तुम्हाला डाळ बघायची असेल तर चला पटापट आपण डाळ पालक बनवायला घेऊया. कशी बनवायची ती.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी डाळ पालक घेऊन आली आहे. रोज रोज डाळ एक एक सारखीच डाळ खाऊन कंटाळा येतो, मग वेगळी अशी डाळ आज आपण ट्राय करणार आहोत, ती आहे डाळ पालक. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
डाळ पालकसाठी इथं मी तुरीची डाळ अर्धी वाटी, मूग डाळ आणि मसूर डाळ, एक जुडी पालक घेतलाय चिरून, जिरं, मोहरी, कांदा लसूण चटणी घेतली दोन चमचा, एक चट चमचा बेडगी चटणी, लसूण, दोन टोमॅटो, कांदा, एक कांदा आणि एक मिरची घेतली. तर चला सगळ्यात अगोदर आपण ज्या ह्या तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात, तुरीची, मुगाची आणि मसूर डाळ, हे सर्व एकत्र टाकून आपल्याला धुवून घ्यायची आहे स्वच्छ. आता पाणी टाकून आपल्याला ते छान धुवून घेऊया. एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. बघू शकता आपली धुवून झाली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक जुडी पालक धुवून घेतलाय मी बारीक चिरून, तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आपल्याला डाळीपेक्षा जास्त पालक टाकायचा आहे. तर इथं मी पालक एक जुडी घेतली, ती याच्यामध्ये टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरलेलं टाकायचं आणि एक टोमॅटो आपल्याला फोडणीला लागणार आहे. टोटल मी दोन टोमॅटो घेतलेत. एक टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकून देऊया डाळीमध्ये. एक मिरची तुकडे करून टाकायची, जेणेकरून डाळ शिजती त्यावेळेस ही मिरची शिजली जाती छान आणि घोटताना ती मॅश होती आणि त्याची टेस्ट खूप छान येते. आता आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या अशा चिरून टाकायच्या, त्या आपण डाळीबरोबर छान शिजल्या जातात. आता आपल्याला पाणी टाकायचे. एक तांब्या मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची, एक चमचा हळद टाकून घ्यायची आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला. शिजताना डाळीला हिंग टाका, डाळीची टेस्ट खूप छान येते हिंगामुळे. आता आपल्याला झाकण लावून जवळजवळ चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. चार ते पाच शिट्ट्या करून झालेल्या आहेत. बघू शकता आपल्या इथं डाळ पालक शिजून झालेला आहे. आता आपल्याला घोटायचा आहे तो एका रवीच्या साहाय्याने किंवा फिक्सरच्या साहाय्याने छान घोटून घेऊया. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. बघा, हे व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. पालक पूर्ण मॅश झाला पाहिजे ह्या डाळीमध्ये. आता फोडणीला बघा इथं मी जवळजवळ तीन पळी तेल टाकले. तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि सात ते आठ पाकळ्या लसूण चांगल्या कुटून घेतल्यात. तुम्ही टेचूनच टाका लसूण, तर त्या पा भा डाळीला खूप छान टेस्ट येतो. आता एक चमचा मोहरी टाकायची, ती छान चढ तडतडली की जिरं टाकायचं एक चमचा. बघू शकता जिरं पण छान झालंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. बघू शकता मी इथं एक बारीक कांदा चिरून घेतलाय.
आता हा पण आपल्याला छान लाल गोल्डन ब्राऊन होसपर्यंत ह्या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, चांगला पचवून घ्यायचा आहे. तर चांगला हलवत हलवत आपल्याला हा कांदा कांदा झाला की आपल्याला त्याच्यामध्ये लाल टोमॅटो बारीक चिरून एक टोमॅटो टाकायचे. चांगलं लालबुंद टोमॅटो पाहिजे, चांगलं पिकलेलं, असं कच्चं जरा कडक नका टाकू, लालबुंदच टाका. छान तेलामध्ये मॅश झालं की त्याच्यामध्ये धना जिरा पावडर एक चमचा टाकायचा आहे आपल्याला, बेडगी चटणी एक चमचा, कांदा लसूण दीड चमचा. तुमची किती डाळ असेल त्यानुसार तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे एक चमचा, त्याच्याने ह्या डाळीला खूप छान टेस्ट येते. हरकत नाही, तुमच्याकडे किचन किंग नसेल तर तुम्ही कोणताही दुसरा मसाला टाकला तरी चालेल किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे किचन किंग मसाला आहे आणि मला तो आवडतो, मी तो टाकलाय. आता थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्या फोडणीला अशी तरी आली पाहिजेत व्यवस्थित. बघू शकता तरी यायला लागली आली. आता आपण जी डाळ घोटली ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचे. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बघू शकता इथं आपली डाळ पालक एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी, एवढं थिकनेसपणा ठेवला आहे, सॉरी. आता अजून थोडं त्यात मी पाणी ॲड करते. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपल्या ह्या डाळीला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला. मग आपली डाळ पालक रेडी होणार. आपल्याला त्याच्यात कोथिंबीर पण बारीक चिरून टाकायची. बघा उकळी यायला लागली आणि कोथिंबीर पण आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. बघू शकता गरमागरम आपली डाळ पालक इथं तयार झालेली आहे. वेगळी अशी डाळ तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि भाताबरोबर तर खूपच छान लागती. आणि वेगळं काहीतरी ट्राय करायचं. डाळ पालक पौष्टिक आहे, लहान मुलं तशी पालक खात नाहीत, मोठी माणसं खात नाहीत, मग असं डाळीमध्ये तुम्ही ॲड करून द्या, खूप स्वाद येतो त्यामुळे त्या डाळीला आणि चार घास जास्तच जातात. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी बनली होती ते सुद्धा कमेंट करून सांगा. बघू शकता इथं आपली डाळ खमंग आणि रुचकर अशी डाळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा.
मी दाखवलेल्या डाळ पालकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.